तर हाय, हॅलो, नमस्ते. मी स्नेहा पाटील माझ्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी माहेरी आहे आणि तुम्ही म्हणत असाल की हां, माहेरी आहे म्हणूनच तिचे व्लॉग वगैरे आले नाहीत. तर ॲक्च्युली झालं असं की माहेरी एक छोटासा फंक्शन होता आणि त्या फंक्शनसाठीच मी इकडे आलेले होते. आणि खरं तर कसं असतं की आनंदाचे क्षण असले की आपण खूप त्याला जपतो आणि ह्या कार्यक्रमामध्येच मी थोडीशी गुंतलेले होते आणि व्हिडिओ वगैरे नाही बनवलं. तर खरं पण मी ही जी आनंदाचा क्षण आहे किंवा हा जो काही कार्यक्रम आहे याबद्दल मी तुम्हाला एक योग्य वेळ आल्यानंतर नक्कीच शेअर करेन आणि तुम्ही मला खरंच समजून घ्याल याबाबतीत असं मी मानते. आणि तर आज खरं तर मला एक 3 दिवस झाले मग गावावरून येऊन आणि सरही त्या कार्यक्रमासाठी आलेले होते, पण अचानक त्यांना काल कॉल आल्यानंतर ते कोल्हापूरला गेलेले आहेत. सो ते कोल्हापूरहून येईपर्यंत मला बॅग वगैरे पॅक करून ठेवायची आहे. आणि थोडासा माझा आवाजही बदललेला तुम्हाला कदाचित जाणवत असेल, कारण एक 4-5 दिवस झालं म्हणजे मी गावी होते तेव्हापासूनच थोडंसं मी एका ब्लॉगमध्येही बोलले असेल की थोडीशी माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे एक मी एक लाँग व्हिडिओच अपलोड करताना मी बोलले होते की माझी थोडीशी तब्येत ठीक नव्हती आणि मी दवाखान्यामध्ये जाऊन आलेले होते. पण आपल्याला माहिती आहे सर्दी डोकं म्हटलं की हे लवकर काही कमी होत नाही आणि थोडीशी सर्दी इथं साचल्यामुळे हेडेक होतं आणि खूप भयानक त्रास झाला. पण आता आहे जरा थोडंसं कंट्रोलमध्ये आहे. आणि तर आजचा ब्लॉग तुम्हाला तर काय माहेरातलाच पाहायला मिळेल. सो तेच आता कालच्या फंक्शनमधलं सर चालू आहे की सगळं असं काढणं, सजावट वगैरे हे ते. आणि खरं मी ही गोष्ट नक्कीच शेअर करेन. सो तब्येत ही ठीक नव्हती आणि हा कार्यक्रम यामुळे थोडेसे व्हिडिओ आले नाहीत. काय होतं की लाँग व्हिडिओ जरी मला बनवणं झालं नाही तर किमान मी शॉर्ट व्हिडिओज तरी अपलोड करते. तर तेही करता आले नाहीत. तर पण आता इथून पुढं कंटिन्यू होईल सगळं. आणखीन एक सिरीज आपल्याला चालू करायची आहे. मी अशा सिरीज चालू करणार आहे की गावाकडे पारंपरिक गोष्टी असतील, म्हणजे समजा जरी पदार्थ जरी असेल, आंबील बनवणं असेल, नाचणीपासून आंबील असेल, ज्वारीच्या पिठापासून आंबील असेल किंवा आणि एक डांगर नावाचा प्रकार आहे तो डाळीच्या पिठापासून केला जातो. तर अशा ठराविक गोष्टी ज्या पारंपरिक आहेत तर त्या कशा पद्धतीने बनवल्या जातात किंवा एखादी वनस्पती असेल तर त्याचा गावाकडे काय म्हणून औषधी उपयोग केला जातो, अशा ज्या गोष्टी ज्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत त्याविषयी मी सिरीज चालू करणार आहे. आणखीन काही तुमच्याकडे आयडियाज असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. सो अशी सिरीज आता लवकरच मी गावी गेल्यानंतर कंटिन्यू करेन. आणि चला मग आजचा माहेरचा व्लॉग आहे तो तुम्ही पहा. आणि आता मम्मीची तर तयारी चाललेली आहे स्कूलला जाण्यासाठी आणि माझी वहिनी म्हणजे निकिता आहे, भाग्यश्री आहे, राजवीर आणि किंजलची तर अजून झोप चाललेली आहे, त्यामुळे किंजलला उठवायचं आहे, तिला स्कूलला जाण्यासाठी रेडी करायचं आहे. आणि मम्मा पप्पा आता गावी जाणार आहेत म्हटलं की थोडासा त्याचा मूड ऑफ असतो, पण स्कूलमध्ये गेल्या गेल्याबरोबर तो ऑन होतो, व्यवस्थित होते ती, मॅच होते तिथं स्कूलमधल्या वातावरणामध्ये. तर गावी जाण्यापर्यंतचा बाहेरचा ब्लॉग तरी आजचा पहा, कंटिन्यू राहा.
तर आज थोडंसं घरीच हेअरकट करायचं ठरवलं मी, कारण केसांना फाटे फुटलेले होते आणि फाटे फुटलेले केस म्हणजे निर्जीवच राहतात, ते वाढवण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. आणि खरं तर घरीच निकिताकडून केस कट करून घेणार होते, कारण पार्लरमध्ये एवढं आपण पाहतो एवढेसेच केस कट करायचे असतात, पण त्याची खूप हाय रेंज घेतली जाते. आणि जे मला जमतं, जे माझ्या आवाक्यात आहे, तर ते मी शक्यतो घरीच करायला बघते. जर वेगळा कुठला कट करायचा असता तर मी नक्कीच पार्लरमध्ये गेले असते. आणि याही पूर्वी मी मुंबईला गेले होते तेव्हा लेअर कट केला होता, त्यामुळे थोडेसे केस म्हणजे वरखाली वरखाली झालेले आहेत. सो मला आता सगळे एका लेवलमध्ये केस वाढवायचे आहेत आणि निकिताकडून मी आता हेअर कट करून घेते आहे. तर हर्बल शॅम्पू किंवा घरच्या घरी नॅचरल पद्धतीने शॅम्पू कसा बनवायचा हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. जर कोणी पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. आवडल्यास लाईक करा आणि तो नक्कीच अप्लाय करा, त्याने 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार. तर पाहू शकताय इतका गुंता काढून फक्त एक 3 ते 4 किंवा 5 केस तर फार तर फार गळले असतील.
तुम्ही कट केल्यामुळे ते कट
तर निकिताने छान हेअर कट केला, सर्व केस एका लेवलमध्ये कट केले आणि केस जाड वाटत होते आणि फाटे फुटलेले केस कट केले की खरंच त्यांना वाढण्यासाठी एक गती मिळते. तर इकडं पहा आमची रेसिपी चाललेली आहे. पप्पांनी यामध्ये थोडंसं खोबरं, जिरं, मिरची, लसूण बारीक करून घेत आहेत मिक्सरमधून. आणि हे आहे सुकं बोंबील, त्याचं जर समोरचं तोंड असतं तर ते घेतलेलं आहे. हे फ्राय करून घेतलेलं आहे पप्पांनी. आणि ते हे सगळं एकत्रित त्या मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर पाहू शकताय पप्पा तयारी करतायत. मी आता फक्त मिक्सरमध्ये बारीक करून देणार आहे. पप्पा मला म्हणतात तू एकदा तरी टेस्ट करून बघ, मी हे कोकणी भागात खाल्लं आहे आणि मला खूप आवडले. पण नाही, खरंच मला मी कधी खाल्लं नाही असं. हे तोंडाकडचा भाग म्हटलं की जरा नकोच वाटतं. तसं मी बोंबील खाल्ले पण हे असा प्रकार नाही खाल्ला. तर पप्पांनी आता त्यामध्ये चटणी मीठ टाकलेलं आहे. तर बघूया कसं होतंय हे. गावी जाणार आहे म्हटल्यावर किंजल शाळेला जाताना सुद्धा मला चिटकून कशी बसलेली आहे पहा. तर आपली रेसिपी तयार आहे आणि खरंच वास इतका खमंग होता ना की वास कोणीही जर नॉनव्हेज प्रेमी असेल ना तर ते वासानेच नुसतं हे खायला सुरुवात करेल. मी काही टेस्ट नाही केलं पण सरांनी टेस्ट केलं, त्यांना जाम आवडलं. तर हा आहे माझा चुलत भाऊ, कधी नाही येणारा, आज इकडे कसा काय आलाय काय माहिती.
Bye princess. बघू, टाइम भेटला तर स्कूलमध्ये येऊन जाणार हा.
नाही.
तर 4 वाजता निकिताने कलिंगडचा ज्यूस बनवला होता, तर खूप छान टेस्टी बनवला होता. तर सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला आणि माझी तब्येत थोडीशी आणखीन खालावल्यागत वाटत होती, खूपच डोकं दुखत होतं. मग सायंकाळी सर आल्यानंतर आम्ही दवाखान्यामध्ये गेलो आणि दुसऱ्या दिवशी जाण्याचा मग प्लॅन झाला आणि आमचे जे नेहमीचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे आम्ही दवाखान्यात गेलो होतो. सो चला, नेक्स्ट व्लॉग आता गावाकडचेच येतील. सो भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.